नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे ब्रेड बटाटा. मुलांसाठी किंवा ब्रेकफास्टसाठी किंवा स्नॅक्ससाठी हे होईल. तर ब्रेड बटाटा बनवण्यासाठी सुरुवात करूया. ब्रेड बटाटा बनवण्यासाठी मी इथे एक किसलेला बटाटा घेतला आहे. बटाट्याचे साल काढून घेतले आणि किसून घेतला. तर बटाटा मी धुवून घेतला, कडक असा पिळून घेतला. आता यामध्ये टाकूया अर्धा चिरलेला बारीक कांदा. त्यानंतर टाकूया 1 ते 2 बारीक कापलेली मिरची. सोबतच टाकूया अर्धा बारीक चिरलेला टमाटा. त्यानंतर टाकूया चिरलेली कोथिंबीर आणि आता टाकूया मिरची पूड. अर्धा टेबलस्पून एवढी मिरची पूड आणि पाव टेबलस्पून एवढी हळद टाकून घेतली. आता टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर यामध्ये टाकूया चणा डाळीचं पीठ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता, जसे की किसलेली गाजर, शिमला मिरची. आता बेसन पीठ मी 3 ते 3.5 चमचा एवढे टाकले. आपल्याला वाटलं तर आपण अजून थोडंसं बेसन ॲड करू शकतो. यामध्ये तुम्ही अजून ओवा, कस्तुरी मेथीसुद्धा वरून टाकू शकता. आता हे मिक्स करायचं आहे. तुम्ही यामध्ये अजून बेसन पीठ ॲड करू शकता, पण मी हवं तेव्हा बेसन पीठ ॲड करेल. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी करून हे एकसारखं मिक्स करून घेऊया. आता पुन्हा मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मिक्स करून घेते. बेसन पीठ आपल्याला थोडंसं पातळसर ठेवायचं आहे. आता यामध्ये टाकूया चिमूटभर एवढा सोडा आणि वरून थोडंसं पाणी. सर्व एकजीव करायचे. आता हे एकसारखं सर्व मिक्स झालंय. आता हे सर्व एकजीव झाल्यानंतर गॅसवर मी तवा ठेवून घेतला. त्यात एक मोठा चमचा एवढे तेल टाकून घेतले. आता हे तेल सर्व बाजूनी तव्याला पसरवून घ्यायचं. आता इथे मी 3 ते 4 एवढे ब्रेड घेतले आहेत, जे आपण आता पीठ मिक्स करून घेतलं होतं बटाटा बेसन, त्यामध्ये एक ब्रेड बेसनात टाकूया आणि उलट पालट बाजूने बेसन बटाटा ब्रेडला व्यवस्थित लावून घेऊया आणि गरम तव्यावर तेलात सोडूया. तुम्ही यापेक्षा कमीही तेल वापरू शकता. तर मी इथे 2 ब्रेड टाकून घेतले, तुम्ही एक एक ब्रेड देखील टाकू शकता.
गॅस मध्यम आचेवर करून याला फ्राय करून घ्यायचे. लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. हे तळण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही आणि झटपट असे हे ब्रेड बटाटा होतो. खायलाही खूप टेस्टी लागतो ब्रेड पकोड्यासारखा. तर अजून मी एक ब्रेड फ्राय करून घेते. तवा तेलकटच आहे तरी मी अजून थोडंसं तेल टाकलं आणि तिसराही ब्रेड बेसन पिठात कोट करून फ्राय करून घेते. तर फार कमीत कमी तेलामध्ये हे ब्रेड बटाटा होतो. मुलांसाठी झटपट अशी रेसिपी आहे. तयार आहे आपला ब्रेड बटाटा. स्नॅक्ससाठी, ब्रेकफास्टसाठी, मुलांच्या टिफिनसाठी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.